Smart Ahmednagar news.
पांगारे ता. पुरंदर जि. पुणे रानडुक्कर यांनी उसाची केलेली नासधूस व नुकसान याला जबाबदार कोण? फॉरेस्ट खाते की महाराष्ट्र शासन वनविभागीय अधिकारी तालुका पुरंदर जिल्हा पुणे यांना निवेदन. श्री बाळासो कृष्णराव काकडे उर्फ रामराजे काकडे, मुक्काम पोस्ट पांगारी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, पांगारी गावचा रहिवासी. पांगारी हे गाव डोंगरी भागातील अत्यंत दुर्गम भागामध्ये आहे. हे गाव दुर्गम म्हणून महाराष्ट्र शासनाच्या यादीत तसेच समाविष्ट आहे. माझा पांगारे गावी गट नंबर 656 व 64, 65 असा आहे. त्या गटामध्ये ऊस पीक असून सर्वसाधारण 3 एकर 20 गुंठे असा आहे. या गटामध्ये रानडुकरांनी 70 ते 80% पीक नुकसान केली असून वन विभागाने त्वरित येऊन पंचनामा करावा. योग्य तो विचार करून वन विभागाने त्वरित येऊन पंचनामा करावा व महसूल विभागाने याचा विचार करावा. जाणाऱ्या काम करणाऱ्या स्त्रिया देखील मजूर असतात. त्या देखील एक मजूर किंवा दोन मजूर असतील तर शेतामध्ये थांबू शकत नाहीत. आमची लहान मुलगी कुमारी ओवी नंदकुमार काकडे हिने देखील आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे. सर्व पांगारे ग्रामस्थ पांगारे यांनीही शेतामध्ये नुकसान झालेली आहे. बाळासू कृष्णराव काकडे, संतोष रामचंद्र काकडे, हनुमंत दशरथ काकडे तसेच शहाजी बबन काकडे तरी सर्व ग्रामस्थ मंडळी हेच आमचे मागणे आहे. तरी ताबडतोब शासनाने व फॉरेस्ट खात्याने या लोकांना न्याय मिळवून द्यावा. प्रतिनिधी अशोक कुंभार.
पांगारे हे दुर्गम भागातील डोंगरी गाव असून तिथे बरेचसे शेतकरी 200-300 एकरावर ऊसाची लागवड असते. परंतु मेपासून पावसाने सुरुवात केल्यापासून आत्तापर्यंत ऊसांनी, रानडुकरांनी शेतीचं अतोनात नुकसान केलेलं आहे. साधारण मी बाळासाहेब कृष्णराव काकडे ऑब्लिक रामराज कृष्णराव काकडे पांगार येथील शेतकरी असून माझ्या 356 गट नंबर व 64 गट नंबर व 65 गट नंबर यामध्ये सुमारे 3.5 एकर क्षेत्रातील ऊसाची अशा प्रकारे रानडुकरांनी नासधूस केलेली आहे. साधारणतः एकरी 50 ते 60 हजार रुपये ऊस लागवडीचा खर्च येतो आणि साधारणतः 1.5-2 लाख रुपये खर्च करून आज ऊस रान जनावरांनी ही परिस्थिती केलेली आहे. सर्व जरी ऊस तोडला तरी साधारण 20 ते 25 एकर, 20 ते 25 टन ऊस गावू शकत नाही, अशी आजची परिस्थिती आहे. तर ह्याच्यासाठी शासन स्तरावर असेल किंवा फॉरेस्ट खातं असेल, वन विभाग असेल, यांनी त्याची दखल घ्यावी व योग्य ती कारवाई करण्यात यावी.
बोला.
मी बाळासो कृष्णराव काकडे, रामराजे काकडे, पांगारे, मुक्काम पोस्ट पांगारे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथील शेतकरी असून आमचं गाव हे डोंगर कुशीत दडलेलं पुरंदरच्या पायथ्याशी असलेलं हे छोटंसं गाव आहे. इथे एक दोन पाझर तलाव असेल, त्या पाझर तलाव पाण्यामधून शेतकरी अनेक पिके करण्याचा प्रयत्न करतात. सोयाबीन असेल, तुमचं ऊस असेल, भुईमुग असेल, ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा ही कुठलीही पिकं वन्य प्राण्यांच्याकडून ठेवली जात नाहीत. त्याची अशा प्रकारे नासधूस करतात. शेतकरी अत्यंत अडचणीत व बिकट परिस्थितीत आहे, खर्च करून सुद्धा.
हो.
वन्यजीव प्राण्यांना जर शेतकऱ्यांनी मारण्याचा प्रयत्न केला, समजा डुक्कर असेल त्यांना जर मारण्याचा प्रयत्न केला तर हेच अधिकारी शेतकऱ्यांच्यावर गुन्हा दाखल करतात व पोलीस स्टेशनमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करतात आणि शेतकऱ्यांना जबाब विचारला जातो. तर शासन यावर काय निर्णय घेणार आहे का किंवा शेतकऱ्याला नुकसान भरपाई देणार आहे का? बरं, याला सर्वस्वी जबाबदार कोण? जर तुम्ही वन्य प्राण्यांची हत्या केली, डुकरं जर मारण्याचा प्रयत्न केला शेतकऱ्यांनी, त्यांच्यावरच गुन्हे दाखल होतात.
हो.
याकडे साधारण ही वन्य प्राणी जे नुकसान करतायत या नुकसानीकडे वन खातं लक्ष देईल का?
ओवी नंदकुमार काकडे, मुक्काम पोस्ट पांगारे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मी इयत्ता पाचवीत आहे. आमच्या येथे रानडुकरे, कुत्री, बिबट्या असे वन्य प्राणी खूप आहेत. आमची गाई येली तरी तिला कुत्री त्या वासराला कुत्री धरतात. आमच्या इथे ऊससुद्धा रानडुकरे खातात. रात्रीचे सुद्धा आमच्या इथे बिबट्या, तरस हे खूप जास्त प्रमाणात आहेत.
बोल.
आमच्या शेताला जर पुरुष लोक कोण असले तरच आम्ही आमच्या आई व काकीसोबत शेताला येतो. ह्या नुकसान भरपाईला शासन खाते जबाबदार घेईल का किंवा फॉरेस्ट खाते जबाबदार होईल?